केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देश परदेशातून कोकणातील ज्या एका जत्रेचं आकर्षण आहे ती म्हणजे आंगणेवाडीची श्री भराडी देवीची जत्रा. आणि यंदा आंगणेवाडीची भराडी देवीची ही जत्रा उत्साहात सुरू झाली आहे. दरवर्षी लाखो भाविकांच्या गर्दीमध्ये मोठ्या उत्साहात ही देवीची जत्रा रंगते आणि यंदा देखील मालवणच्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या दर्शनाला येणाऱ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत होत आहे.
कळस सॉलिडच केला नाही रे.
अवघ्या दीड दिवसाच्या या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक भाविक उत्सुक असतात. आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी नेत्यांची सुद्धा मांदियाळी असते. सकाळी राज ठाकरे आणि सुरेश प्रभूंनी भराडी देवीचं दर्शन घेतलं.
कोकणवासियांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला आणखीन ताकद मिळो. मला आतापर्यंत पूर्णपणे खात्री आहे की या देवीने संपूर्ण कोकणावर, कोकणवासियांवर, सर्वांवरच एक आपली कृपा ठेवलेली आहे. मला देवीला अशी प्रार्थना करायची आहे की आपल्या देशावर अशी कृपा ठेव, देशाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला ताकद दे. आणि माझी आणि माझ्या पत्नीने आम्ही हीच विनंती केली की आम्ही गेले कित्येक वर्ष सातत्याने कोकणवासियांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो, आणखीन ताकद मिळून कोकणवासियांची आणखीन सेवा घडो की ज्या कोकणचं ऋण आम्ही कधीही फेडू शकणार नाही, त्यासाठी आम्हाला आणखीन सेवा करण्याची संधी मिळो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.